डोक्यावर टोपी, अंगात खादीचं जॅकेट, खाली धोतर, तोंडात पान आणि तो खर्जातला आवाज हे पडद्यावरील व्यक्तिमत्व काही वर्षापूर्वी धडकी भरवणारं होतं आणि त्या महान व्यक्तिमत्वाचं नाव म्हणजे nilu phule. पण बाई वाड्यावर या ह्यासारख्या फालतू डायलॉग मागे एवढा मोठा माणूस लपवला जातोय, खरा हा माणूस कसा होता, चला समजून घेऊ. तर nilu phule यांचं पूर्ण नाव निळकंठ कृष्णाजी फुले. जन्म 4 एप्रिल 1930 साली पुणे येथे झाला. लहानपणापासून देशसेवेला प्राधान्य देणारे निळूभाऊ स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा सहभागी होते. त्यावेळी पूर्ण एक दिवस त्यांनी तुरुंगवासी भोगलाय. राष्ट्रीय सेवा दलाच्या माध्यमातून फुले समाज कार्यातही सहभागी होते. महिन्याला 80 रुपये मिळणाऱ्या पगारातून 10 रुपये निळूभाऊ समाज कार्यासाठी खर्च करत होते. स्वातंत्र्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत निळूभाऊ सहभागी झाले होते. त्याचबरोबर निळूभाऊंनी अशा बऱ्याच समाजकार्यात नाव न देता आर्थिक मदतही केली. निळू फुलेंचा अभिनय इतका जिवंत होता की हिंदी सिनेमासृष्टीतील अनेक दिग्गज त्यांचे फॅन होते आणि यशाच्या शिखरावर असूनही nilu phule विनम्र होते. त्यांच्या खलनायकी पात्रांची, त्यांच्या संवादाची नक्कल करावी, पण महाराष्ट्रातील इतक्या महान माणसाची ओळख एका वाक्यापुरती मर्यादित राहावी हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. पण तरीही nilu phule भारतीय सिनेमासृष्टीतील मानाचं पान आहेत. म्हणून अशा हरहुन्नरी कलाकाराला आणि सहृदयी माणसाला संवाद सेतूकडून मानाचा मुजरा.